Ramkrishna Hari Mauli. मी अतुल सुलभा मोरेश्वर खांडगे तुम्हा सर्वांचं atulkhandge's world या यूट्यूब चॅनलतर्फे उंब्रज नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस या स्पेशल व्हिडिओ सिरीजमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतो. आजच्या सिरीजच्या चौथ्या भागामध्ये आपण बघणार आहोत उंब्रजच्या नवीन गावठाणातील श्री महालक्ष्मी मातेची संपूर्ण आरती.
संसारी अनाथाचे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव. मोरी पाहता तुझे नाही सारी सोने परंतु न उरले काही. काही विवाद करता पडतो प्रवाही हेतू भक्ता लागे हेतू दासा लागे पावसे गौराई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा देशापासून तोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशा अंबे तुझ वाचून संपूर्ण आशा नरक झाला दर्पण करदेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो प्रतिपदे पासून घट स्थापती करणी हो. मंत्र जप करोनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो.
Shri
अंबे शृंगार मांडला हो. पर्वत पाकळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कासे पितांबर पिवळा हो. अष्टभुजा मिळविसी अंबे सुंदर दिसे लीला हो.
वर्णू हो. चतुर्थीचे दिवशी विश्व व्यापक जननी हो. उपासका पासी अंबे प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपेने वसती वादय माती मोहिनी हो. भक्ताच्या माऊली विसृते लोटांगणी हो. अंबाबाई माऊलीचा हो. काय महिमा वर्णू हो. पंचमीचे दिवशी व्रत उपवास करिता हो. आद्य पाद्य पूजने तुळजा भवानी स्मरिती हो. पत्नीचे संगुई करती जागर हरी कथा हो. आनंदे प्रेमुनी आले सर्वाचे कीर्तनाहो. उदो अंबाबाई माऊलीचा हो. काय महिमा वर्णू हो. षष्ठीच्या दिवशी भक्त आनंद वर्तला हो. घेऊन दिव्या हस्ती हर्ष गोंधळ घातला हो. अवघी एका वेशी हार मुक्ता फळा हो. रामा सदा प्रसन्न झाली भक्त तुळा हो. अंबाबाई माऊलीचा हो. काय महिमा वर्णू हो. सप्तमीचे दिवशी सप्त सुंदर लावणी हो. ते देखून कशी होती पुष्पे नाना परी हो. गाई शेवंती पूजा हेची विधी हो. भक्त संकटी पडता देवी वर्षे करी हो. अंबाबाई माऊलीचा हो. काय महिमा वर्णू हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पायी उभी कल्याणी हो. हनुमाने शरण आलो तुझला गुणी हो. स्तनपाना देऊनी सुखी केले अंतःकरणी हो. अंबाबाई माऊलीचा हो. काय महिमा वर्णू हो. नवमीचे दिवशी नव दिवसाचे पारणे हो. सप्तशती जप होम हवने सर्वभक्ती करुणी हो. षडरसान्ने नैवेद्यासी अर्चे भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले करुणी हो. अंबाबाई माऊलीचा हो. काय महिमा वर्णू हो. दशमीचे दिवशी अंबा अंगणी हो. व्रतारूपी शस्त्रे मंत्रे शुंभ शुंभ नगराक्षी मार श्रीपती राम दासा तो चरणी काली माऊलीचा काळे रक्त ब्रह्मांडी माळा दिसे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा केवळ साये तुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नंदी विशाळा, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा, उभीने उधळण सुखरंग निळा, ऐसा शंकर शोभे उन्मावे लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन केले, रामाजी अवचित हरसे उठले, एको असूपणे पाषाण केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय. सुंदर मनवारी, पंचानन मनमोहन मंजन सुखदारी, सर्वोबीजे बीज वाचे उच्चारी, प्रभु ग्राम दासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय. उभे राखावी सगळी उभा, वामांगे रखुमाई दिशे शोभा, भेटी ब्रह्मदेवा, माई भीमा उतरी गंगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जुलगा जय देव जय. तुळशी माळा गळा कंठे काठी, कासे पीतांबर कस्तुर लाटी, देवसुरावर नित्याची भेटी, सर्व हनुमंत पुढे उभे राखी. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जुलगा जय देव जय. वेणुनाद अंशकपाळा, सुवर्णाची कमले वनमाळा गळा, आई रखुमाबाई आणि या सकळा, ओवाळी लाग विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय. ओवाळू आरत्या गोवंडलेती, चंद्रभागेमध्ये सोडून आलेती, विद्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्त येती ओ साधू संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जगती, दर्शन या मात्रे तया होय मुक्ती. विश्वासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओवाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत माझा आरती ज्ञानराजा. लोभले ज्ञानगती ज्ञानाची बोली, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत माझा आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मासी गेले, राम जनार्दनी चरणी मस्तक ठेवले. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत म्हणून माझा आरती ज्ञानराजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती पाय राखवी आम्हा. आरती तुकारामा. राखले सागरात पार तारिले, तैसे तुकवाचे मंगल आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय राखवी आम्हा. आरती तुकारामा. तुकासी आले म्हणून रामेश्वरी, चरणी मस्तक ठेवले. आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञान पंढरी माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. महालक्ष्मी माते की जय.
महालक्ष्मी मळगंगा जय मंगल.
नवगंगा माते की जय. मंगलमूर्ती मोरया.
ओम राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वैश्रवणाय गुरुमे समे कामान काम कामाधिपय्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्याय सार्वभौम सार्वाक्षान्ता परार्ता पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकराज्यतदभ्येष श्लोको वेदमृतस्य वसुवै आविश्य सकामप्रे विश्वदेवा सभावेदे एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. हंसाहंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो सद्गुरु प्रचोदयात्. सदा सर्वदा योग तुझा घडावा, कारणी देव माझा पडावा.
नको गुणवंता अनंता, रखुमाईका मागणे हेच आता. जय जय रघुवीर कैलास राणा शिवचंद्रमौळी महेंद्र माता मुकुटे तुझ शंभो मज कोण तारी नमः पार्वती पते हर हर महादेव. मोरया मोरया मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्य आहे माझे कोट्यानुकोटी मोरेश्वरा तुझा मंगलमूर्ती मोरया. माते एक वीरे मला वरवरे हेतु दया सागरे माझा हेतु प्रेम मनात नपुरे संदेह माझा हरे. जेणे पाप सरे कुकृती विसरे ब्रह्मी कवी संचरे तेही पूर्ण भरे भवानुग्रहे ऐसे करावे त्वरे. माते एक करी उदास न करी भक्ताशी हाती धरी विघ्ने दूर करी सकल मोर्त भरी दारिद्र्य माझे हरी. चित्ती मूर्त भरी पूजा करी करी यादो तुला अंतरी वाचा शुद्ध करी विलंब न करी पावे त्वरे सुंदरी. अनाथासी आंबे नको विसरू भवसागरे सांग कैसे करू अन्याय जरी मी तुझे करू नको दे तुझे दैन्य माझे करू. उदयस्तु उदयस्तु उदयस्तु. श्री महालक्ष्मी माते की जय. श्री मळगंगा माते की जय. मंगलमूर्ती मोरया. सर्वांना विनंती आहे.
मित्रांनो, तुम्हाला उंब्रज नवरात्र उत्सवाच्या संबंधित नवे किंवा जुने व्हिडिओज पाहण्याची इच्छा असेल तर तुम्ही पाहत असलेल्या ह्या व्हिडिओच्या खालील डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये काही व्हिडिओजची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंक्स तुम्ही क्लिक कराव्यात आणि संबंधित व्हिडिओ पाहावेत ही विनंती.
आजच्या व्हिडिओच्या चित्रीकरणासाठी संपूर्ण सहकार्य केल्याबद्दल मी उंब्रज ग्रामविकास ट्रस्ट, उंब्रज ग्रामपंचायत, माऊली वारकरी संघटना तसेच समस्त उंब्रज ग्रामस्थांचे मनापासून हार्दिक आभार मानतो.
मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर atulkhandge's world हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया.